आजच त्यांचं आम्ही आमच्या लहुजी शक्ती सेनेतर्फे व पूर्ण मातंग मैतर सर्व बहुजन समाजातर्फे आम्ही आजच सर्व डिक्लेरेशन करतो की आज भाऊचा विजय निश्चित आहे. भाऊचा विजय निश्चित आहे आणि आजच्या दिवशी जे मतदान या भुसावळ मतदारसंघात ज्या ज्या वार्डामध्ये मातंग समाज व लहुजी शक्ती सेने जेवढे पदाधिकारी आहेत ते सर्व कामाला लागलेले आहे आणि आमचा पूर्ण प्रयत्न चालू आहे की जास्तीत जास्त भाऊला कसं मतदान होईल त्यासाठी आमची तयारी आहे आणि आम्ही सर्व वार्डा वार्डामध्ये जाऊन पूर्ण मतदान काढतो आहे आणि भाऊ विजय 100% निश्चित आहे, म्हणजे विजय झाला आहे त्यांचा समजा. आजच त्यांचं आम्ही आमच्या लहुजी शक्ती सेनेतर्फे व पूर्ण मातंग मैतर सर्व बहुजन समाजातर्फे आम्ही आजच सर्व डिक्लेरेशन करतो की आज भाऊचा विजय निश्चित आहे.
चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर. भारतीय संविधान दिनानिमित्त केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. दिनांक 25 व 26 नोव्हेंबर रोजी All India SC ST Railway Employees Association तर्फे 2 दिवसीय केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. सर्व SC ST association मंडळ पदाधिकारी, कार्यकर्ते तथा सदस्यांना उपस्थित राहण्याचे जाहीर आवाहन. आयोजक मध्य railway zone, All India SC ST Railway Employees Association. चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.